N M P plus Pune आणि एमसॅक मुंबई या संस्थांमार्फत राष्ट्रीय लघुपट स्पर्धा घेण्यात आली. एच I V निर्मूलन आणि रुग्णांना सन्मानानं जगता यावं या विषयावर बनवलेल्या लघुपटांची ही स्पर्धा होती. त्यामध्ये Kolhapur च्या तरुणांनी बनवलेल्या विषाणू लघुपटाला द्वितीय क्रमांक मिळाला. Kolhapur च्या एन के प्लस विहान सामाजिक संस्था आणि नील अश्व स्टुडिओ यांनी या लघुपटाची निर्मिती केली आहे.
एच I V बाधित व्यक्ती यासुद्धा समाजातील एक घटक आहेत. एच I व्हीग्रस्त रुग्णांना सन्मानानं जगता यावा असा संदेश देणारा लघुपट Kolhapur च्या युवा कलाकारांनी बनवला आहे. निवेदक विक्रम रेपे आणि दिग्दर्शक स्वप्नील पाटील यांनी सत्यकथेवर आधारित विषाणू नावाचा लघुपट बनवला. या लघुपटात उर्वी पाटील, प्रणोती कुमठेकर, साक्षी नलवडे, विक्रम रेपे यांच्या भूमिका आहेत. लघुपटाचं लेखन स्वप्नील पाटील, छायांकन अमित गुंटे, संकलन गणेश खोचीकर आणि स्वप्नील पाटील यांनी केलंय, तर संगीत सलील फरास यांनी दिलंय. Kolhapur आतील कलाकारांनी बनवलेल्या विषाणू लघुपटाला एड्स नियंत्रण सोसायटीनं आयोजित केलेल्या राष्ट्रीय स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळालाय.